नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता आठवीमधील Equations in one Variable म्हणजेच एकचल समीकरणे या प्रकरणातील Practice Set 12.2, सराव संच 12.2 हा आपण समजून घेणार आहोत. Practice Set 12.2 मधील पहिलं उदाहरण आपण समजून घेऊ. आधी उदाहरण आपण व्यवस्थित लक्षात घेतलं तर त्यावरून आपल्याला Equation तयार करणे आणि ते सोडवणे ह्या गोष्टी सोप्या होतील. चला तर मग आधी आपण गणित समजून घेऊया. Mother is 25 year older than her son, म्हणजे आईचं वय हे मुलापेक्षा 25 वर्षाने जास्त आहे, म्हणजेच आई 25 वर्षाने मुलापेक्षा मोठी आहे. Find son's age if after 8 years ratio of son's age to mother's age will be 4/9. जर 8 वर्षानंतर मुलाच्या वयाचं आईच्या वयाशी गुणोत्तर किंवा रेशिओ हा जर 4/9 असेल तर मुलाचं वय किती किंवा मुलाचं वय शोधा, असं आपल्याला गणित विचारलेलं आहे. चला तर मग आता याला आपण सोडूया. अशी गणितं सोडवताना आधी आपल्याला Equation तयार करावं लागतं आणि त्यानंतर मग ते Equation सॉल्व्ह करून आपल्याला गणिताचं उत्तर मिळत असतं. आता इथे पहिल्या वाक्यामध्ये आपल्याला सांगितलेलं आहे की मुलापेक्षा आईचं वय 25 वर्षाने जास्त आहे, पण आपल्याला मुलाचे वय माहीत नसल्यामुळे आपण आईचं वय काढू शकत नाही, म्हणून आपण मुलाचं वय हे एक्स असं गृहीत धरू. Suppose the son's age is x years. मग मुलाचं वय जर आपण एक्स असं गृहीत धरलं तर आईचं वय यावरून आपण काय गृहीत धरू शकतो, तर आई 25 वर्षाने मोठी आहे म्हणून age of mother will be x plus 25, म्हणजे आईचं वय होईल एक्स प्लस 25 इयर्स. आता आपल्याला गणितामध्ये अजून म्हटलेलं आहे की 8 वर्षानंतर येणारं दोघांच्या वयाचं गुणोत्तर आहे. मग 8 वर्षानंतर मुलाचं वय काय होईल आणि आईचं वय काय होईल ते आपल्याला आधी काढावं लागेल. तर बघूया, after 8 years son's age will be, मुलाचं वय काय असेल, तर आज रोजीचं मुलाचं वय एक्स वर्ष आहे, तर 8 वर्षानंतर त्या वयामध्ये 8 वर्ष वाढलेले असतील, म्हणजेच 8 वर्षानंतर मुलाचं वय काय होईल, एक्स प्लस 8. आता आईचं 8 वर्षानंतरचं वय काय होईल ते काढू. मदर्स एज will be, आता इथे बघा एक्स प्लस 25 हे आईचं आजचं वय आहे आणि 8 वर्षानंतर आईचं वय काय होईल, तर एक्स प्लस 25 यामध्ये आपल्याला 8 प्लस करावं लागतील, म्हणून एक्स प्लस 25 प्लस 8 जर आपण केले तर आपल्याला मिळतील एक्स प्लस 33, कारण 25 प्लस 8 33, म्हणजे आईचं 8 वर्षानंतरचं वय होईल एक्स प्लस 33. आता गणितामध्ये आपल्याला सन्स एज आणि मदर्स एज यांचा रेशो दिलेला आहे आणि तो रेशो आहे 4/9. मग आता 8 वर्षानंतर मुलाचं वय आहे एक्स प्लस 8 आणि आईचं वय आहे एक्स प्लस 33. म्हणून इथे आपण इक्वेशन यावरून तयार करू शकतो 4/9 is equal to x plus 8 upon x plus 33. इथे आता आपल्याला हे इक्वेशन मिळालेलं आहे. आता हे इक्वेशन आपल्याला सॉल्व्ह करायचं आहे. चला तर मग सुरुवात करूया. इथे बघा, दोनही बाजूंमध्ये, डाव्या आणि उजव्या दोनही बाजूंमध्ये आपल्याला डेनॉमिनेटरमध्ये नंबर आहेत. मग हे डेनॉमिनेटरमधले नंबर जर आपण न्यूमरेटरमध्ये आणले तर आपल्याला इक्वेशन सोडवायला सोपं होईल. म्हणून डाव्या साईडमध्ये असलेला डेनॉमिनेटरमधला 9 हा उजव्या साईडमध्ये जर आपण ट्रान्सफर केला तर तो एक्स प्लस 8ला मल्टिप्लाय होईल. आता हे ट्रान्सफर करणे म्हणजे काय, हे कसं करतात हे तुम्हाला माहिती आहे. माहिती नसेल तर मी याआधी इक्वेशन बाबत एक व्हिडिओ टाकलेला आहे, तो सगळ्यांनी काळजीपूर्वक बघून घ्या. तर इथे 4ला मल्टिप्लाय एक्स प्लस 33 होतील आणि 9ला मल्टिप्लाय एक्स प्लस 8 होतील. म्हणजेच आपलं इक्वेशन काय तयार होणार, 4 into x plus 33 is equal to 9 into x plus 8. आता हा मल्टिप्लिकेशन जर आपण केला तर तो कसा होईल, 4ने जर एक्सला मल्टिप्लाय केलं तर 4x plus 4ने 33ला मल्टिप्लाय केलं तर आपल्याला मिळणार आहे 132 is equal to, आता 9ने आपल्याला एक्स प्लस 8ला मल्टिप्लाय करायचं आहे. 9ने जर एक्सला मल्टिप्लाय केलं तर 9x plus 9ने जर 8ला मल्टिप्लाय केलं तर 9 8 जार 72. यावरून आता इथे बघा तुम्हाला दोनही साईडमध्ये एक्स असलेला नंबर दिसत आहे. मग हे दोनही नंबर आपण डाव्या साईडमध्ये जर घेतले तर काय होईल, 4x आणि उजव्या बाजूमधला 9x आपण जर इकडे ट्रान्सफर केला तर तो होईल मायनस 9x, म्हणजे 4x minus 9x is equal to, आणि डाव्या बाजूमध्ये असलेला 132 हा नंबर जर आपण उजव्या बाजूमध्ये नेला तर तो 72 मायनस 132. आता इथे 4x minus 9x या दोघांची जर सबट्रॅक्शन आपण केली तर आपल्याला नंबर मिळेल मायनस 5x आणि इकडे 72 मायनस 132 जर केला आपण तर आपल्याला आन्सर मिळणार मायनस 60. आता इथे दोनही बाजूंमध्ये तुम्हाला मायनस साईन दिसत आहे. दोनही साईडमध्ये आपण सारखा चेंज करू शकतो, म्हणून आता दोन्ही साईडमधून मी मायनस साईन ही इथलं कॅन्सल करतो. तर इथे काय उरणार आपल्याकडे, 5x is equal to 60. आता आपल्याला x ची व्हॅल्यू काढायची आहे, म्हणून x सोबत असलेला जो 5 नंबर आहे हा सुद्धा आपल्याला इथून कॅन्सल करून दुसऱ्या साईडमध्ये न्यावा लागेल. मग x आणि 5 यांच्यामध्ये मल्टिप्लिकेशन आहे. 5 हा नंबर जर मी समोरच्या किंवा दुसऱ्या बाजूमध्ये नेला तर तो तिथे डेनॉमिनेटरमध्ये जाईल, म्हणजे 60 upon 5, x is equal to 60 upon 5 असं आपलं इक्वेशन तयार होईल. आता इथे 60 आणि 5 या दोघांनाही आपण सिम्पलेस्ट फॉर्म करू शकतो, म्हणजे याला डिवाइड करू शकतो. दोन्ही नंबरला आपण 5ने डिवाइड करू शकतो. 5ने जर डिवाइड केलं तर 5ने 5ला डिवाइड केलं तर 5 1 जा 5 आणि 5ने जर 60ला डिवाइड केलं तर 5 12 जा 60. म्हणजेच आपल्याला शेवटी काय आन्सर मिळणार? X is equal to 12. इथे आता आपलं इक्वेशन आपण सॉल्व्ह केलेलं आहे. एक्सची व्हॅल्यू आपल्याला मिळालेली आहे 12. मग एक्स म्हणजे काय घेतलं होतं आपण? तर एक्स म्हणजे आपण मुलाचं वय गृहीत धरलं होतं, म्हणजेच आपल्याला मुलाचं वय कळालेलं आहे. मुलाचं वय असणार आहे 12 वर्ष. The son's age is equal to 12 years. बघा, आता आपण या ठिकाणी दुसरं गणित समजून घेऊया. The denominator of a fraction is greater than its numerator by 12. एका फ्रॅक्शनमध्ये डेनॉमिनेटर हा न्यूमरेटरपेक्षा 12ने जास्त आहे. If the numerator is decreased by 2, जर न्यूमरेटर हा 2ने कमी केला, and the denominator is increased by 7, आणि जर डेनॉमिनेटर हा 7ने इन्क्रीज केला म्हणजे वाढवला, the new fraction is equivalent with 1/2. मग जो नवीन फ्रॅक्शन तयार होईल तर तो 1/2 एवढा आहे. Now find the fraction. मग यावरून आपल्याला तो फ्रॅक्शन शोधायचा आहे. तर आता इथे बघा, आपल्याला दोन प्रकारचे फ्रॅक्शन म्हटलेले आहेत. एक म्हणजे आपल्याला मूळ फ्रॅक्शन दिलेलं आहे आणि त्यामध्ये काही चेंजेस करून दुसरा फ्रॅक्शन मिळणार आहे. तर दुसरा जो फ्रॅक्शन मिळणार आहे तो 1/2 सोबत इक्विव्हॅलंट आहे. मग आता इथे आपल्याला मूळ फ्रॅक्शन माहीत नाही. या मूळ फ्रॅक्शन मधला जर न्यूमरेटर हा आपण एक्स गृहीत धरला, suppose the numerator is equal to x, तर आपल्याला पहिल्याच वाक्यामध्ये सांगितलेलं आहे की डेनॉमिनेटर हा न्यूमरेटरपेक्षा 12ने जास्त आहे, म्हणून डेनॉमिनेटर काय तयार होईल? The denominator is equal to x plus 12. न्यूमरेटरपेक्षा तो 12ने जास्त आहे. मग आता इथं आपल्याला न्यूमरेटर आणि डेनॉमिनेटर दोन्ही नंबर मिळाले. यावरून फ्रॅक्शन काय तयार होईल? X upon x plus 12. हा झाला आपला ओरिजिनल किंवा मूळ फ्रॅक्शन. आता याच्यामध्ये काही चेंजेस करून आपल्याला दुसरा फ्रॅक्शन मिळणार आहे. तर नवीन फ्रॅक्शनमध्ये काय सांगितलेलं आपल्याला? If the numerator is decreased by 2, numerator जर आपण 2ने डिक्रीज केला, मग आपण न्यूमरेटर काय घेतला होता? एक्स. तो जर 2ने डिक्रीज केला म्हणजेच एक्स मायनस 2 हा होईल आपला नवीन फ्रॅक्शनचा न्यूमरेटर. आणि डेनॉमिनेटरमध्ये आपल्याला काय चेंज करायचं सांगितलं? Denominator is increased by 7. आता आपल्याला डेनॉमिनेटर ओरिजिनल फ्रॅक्शनमध्ये काय मिळाला होता? एक्स प्लस 12. तो जर आता 7ने इन्क्रीज केला तर तो काय होणार? X plus 12 plus 7. इथे तर 12 आणि 7ची जर ॲडिशन केली तर ती होणार 19, म्हणजेच एक्स प्लस 19 हा आपला नवीन फ्रॅक्शनचा डेनॉमिनेटर होईल.
मग आता न्यूमरेटर आणि डेनॉमिनेटर दोन्ही मिळालेत, यावरून चेंज केलेला फ्रॅक्शन काय तयार होईल, तर x minus 2 upon x plus 19. आता आपल्याला इथे काय सांगितलं की हा जो चेंज केलेला फ्रॅक्शन आहे नवीन मिळवलेला, तर हा इक्विव्हॅलंट आहे 1/2 सोबत. मग यावरून आपण इक्वेशन तयार करू शकतो की x minus 2 upon x plus 19 is equal to 1/2. इथे आता आपल्याला इक्वेशन मिळालेलं आहे. आता हे इक्वेशन जर आपण सॉल्व्ह केलं तर या ठिकाणी आपल्याला एक्सची व्हॅल्यू मिळेल. म्हणजेच ओरिजिनल फ्रॅक्शनचा न्यूमरेटर हा आपण एक्स घेतलेला आहे, म्हणजेच आपल्याला एक्सची व्हॅल्यू मिळणार आहे, म्हणजे न्यूमरेटरची व्हॅल्यू मिळणार आहे. चला तर मग आता इक्वेशन सोडवायला सुरुवात करू. बघा इथं दोन्ही बाजूला तुम्हाला डेनॉमिनेटरमध्ये नंबर दिसत आहेत. मग डेनॉमिनेटरमधले नंबर हे आपण साईड चेंज करून न्यूमरेटरमध्ये घेऊ शकतो, त्यांच्यामध्ये मल्टिप्लिकेशन होईल. म्हणजे एक्स मायनस 2ला 2ने मल्टिप्लाय करावं लागेल आणि एक्स प्लस 19 हे 1ला मल्टिप्लाय होतील. म्हणजेच इक्वेशन काय तयार होणार आपलं, 2 into x minus 2 is equal to 1 multiply x plus 19. हे जर मल्टिप्लिकेशन आपण केले तर आपल्याला काय मिळणार, 2ने एक्स मायनस 2ला जर मल्टिप्लाय केलं तर 2x 2x minus 2 2 जा 4 is equal to 1ने जर एक्स प्लस 8 19ला मल्टिप्लाय केलं तर आपल्याला एक्स प्लस 19च मिळतील. आता इथे तुम्हाला दोनही साईडमध्ये एक्स असलेल्या टर्म दिसत आहेत किंवा एक्स असलेले नंबर दिसत आहेत. मग हे दोनही नंबर आपण डाव्या साईडला घेऊया. 2x minus x, उजव्या साईडमध्ये एक्स हा प्लसमध्ये होता, तो जर डाव्या साईडमध्ये आणला तर तो मायनस होईल, म्हणजे 2x minus x is equal to, आता उजव्या साईडमध्ये ऑलरेडी 19 आहे आणि डाव्या साईडमधून मायनस 4 जर तिकडे ट्रान्सफर केले तर ते प्लस 4 होतील. आता बघा इथे 2x मधून जर एक्स मायनस केला तर आपल्याला एक्स मिळणार आणि पुढे उजव्या बाजूमध्ये 19 प्लस 4 केले तर 23 मिळणार. म्हणजेच आपल्याला इथे x is equal to 23 मिळालेले आहेत. थोडक्यात एक्स आपण काय घेतला होता तर ओरिजिनल फ्रॅक्शनचा तो न्यूमरेटर होता. मग आता ओरिजिनल फ्रॅक्शन काय होता आपला, x upon x plus 12. मग यावरून आता एक्सची व्हॅल्यू आपल्याला मिळालेली आहे 23. मग यावरून आपला ओरिजिनल फ्रॅक्शनचा न्यूमरेटर हा असेल 23 आणि डेनॉमिनेटर एक्स प्लस 12 म्हणजेच 23 प्लस 12, तर 23 प्लस 12 काय होणार 35, म्हणजेच 23 अपॉन 35 हा असणार आहे आपला ओरिजिनल फ्रॅक्शन म्हणजेच मूळ फ्रॅक्शन. पुढील गणित आता आपण समजून घेऊया. बघा या गणितामध्ये आपल्याला काय सांगितलेलं आहे, the ratio of weights of copper and zinc in brass is 13:7. Find the weight of zinc in a brass utensil weighing 700 gram.
थोडक्यात इथं आपल्याला एक युटेन्सिल म्हणजे एक भांडे सांगितलेलं आहे जे ब्रासपासून बनलेलं आहे आणि तुम्हाला माहीत आहे की ब्रास हे कॉपर आणि झिंक याच्या मिश्रणापासून तयार होते. मग आता या ब्रासच्या युटेन्सिलमध्ये, ब्रासच्या भांड्यामध्ये कॉपर आणि झिंक याचं प्रमाण आपल्याला दिलेलं आहे की कॉपरचा भाग जर 13 असेल तर झिंकचा भाग 7 आहे आणि त्या पूर्ण भांड्याचे जर वजन केले तर ते 700 ग्रॅम आहे. मग यावरून आपल्याला विचारलेलं आहे की या भांड्यामध्ये झिंकचं वेट किती आहे, झिंकचं वजन किती आहे. मग आता इथे आपल्याला रेशिओ माहीत आहे कॉपर आणि झिंकचा, तो आहे 13:7. मग यावरून आपण हे लिहू शकतो कॉपरचा भाग 13 आहे तर झिंकचा भाग 7 आहे, म्हणजेच the weight of copper is equal to 13x. कॉपरचे weight हे आपण 13x असे गृहीत धरले तर झिंकचे वेट हे काय होईल 7x. आणि आता आपल्याला एक्झाम्पलमध्ये काय सांगितलेलं आहे की या दोहोंचं मिळून वेट हे 700 ग्रॅम आहे, म्हणजेच यावरून आपल्याला इक्वेशन तयार करता येईल 13x plus 7x is equal to 700. आता इक्वेशन तयार झालेलं आहे, इक्वेशन सोडूया. 13x plus 7x दोघांची ॲडिशन केली तर आपल्याला मिळतील 20x is equal to 700. 20 आणि x यांच्यामध्ये मल्टिप्लिकेशन आहे, एक्सची व्हॅल्यू काढायची असेल तर 20 दुसऱ्या साईडमध्ये अपॉनमध्ये जातील, म्हणजेच x is equal to 700 upon 20. आता इथे आपण सिम्पलेस्ट फॉर्म करणार, दोनही वरच्या आणि खालच्या दोन्ही नंबरमधला शेवटचा 0 आपण कॅन्सल केला आणि वरती 70 आणि 2 या दोघांनाही 2ने डिवाइड करता येतं, म्हणून 2ने जर मी 2ला डिवाइड केलं तर 2 1 जा 2 मिळणार आणि 2ने जर मी 70ला डिवाइड केलं तर मला 35 मिळणार, म्हणजेच x is equal to काय उरलेलं आहे 35. आपल्याला आता x ची व्हॅल्यू मिळालेली आहे. मग आता आपल्याला विचारलेलं आहे वेट ऑफ झिंक, झिंकचं वजन किती, तर आपण झिंकचं वेट काय घेतलं होतं 7x. The weight of zinc is equal to 7x. मग आता इथे 7x मध्ये आपल्याला x ची व्हॅल्यू मिळालेली आहे, म्हणून 7 मल्टिप्लाय x ची व्हॅल्यू आपल्याला मिळाली 35. 7 मल्टिप्लाय 35 is equal to 7 आणि 35चं मल्टिप्लिकेशन मिळणार आहे आपल्याला 245. म्हणजेच झिंकचं वेट या युटेन्सिलमध्ये आहे 245 ग्रॅम. आता पुढचं एक्झाम्पल आपण लक्षात घेऊ. Find 3 consecutive whole numbers whose sum is more than 45 but less than 54. थोडक्यात तीन असे सलग नंबर आहेत की ज्यांची ॲडिशन ही 45 पेक्षा मोठी आहे आणि 54 पेक्षा लहान आहे. आता तीन नंबर हे सलग आहेत, मग यातला जर आपण मधला नंबर हा जर x गृहीत धरला, suppose second number is equal to x, second number म्हणजेच हा मिडल नंबर असणार आहे, मधला नंबर. मग सेकंड नंबर हा जर x असेल तर त्याच्या आधीचा नंबर हा x पेक्षा 1ने कमी असणार, म्हणजेच एक्स मायनस 1 हा होणार आपला फर्स्ट नंबर. आता मिडल नंबरपेक्षा त्याच्या पुढचा नंबर हा त्यापेक्षा एकने जास्त असणार, म्हणजेच थर्ड नंबर हा होणार एक्स प्लस 1. आता आपण या तीनही नंबरची ॲडिशन करून बघू. X plus x minus 1 plus x plus 1, तर या तिघांची जर ॲडिशन आपण केली तर इथे आपल्याला मिळणार 3x. आता आपल्याला सांगितलेलं आहे की ही जी ॲडिशन आहे ही 45 पेक्षा मोठी आहे आणि 54 पेक्षा लहान आहे. मग याला आपण कसं मांडणार? 45 is less than 3x and 3x is greater than 54. मग इथे आपल्याला इक्वेशन तयार झालेलं आहे. आता इथे जर तुम्ही बघितलं तर या 45, 3x आणि 54 या तीनही नंबरला आपण 3ने डिवाइड करू शकतो. मग बघूया करून. मी या तीनही नंबरला 3ने डिवाइड करतो, म्हणजे सर्व ठिकाणी मी सारखा चेंज करत आहे म्हणून इक्वेशनमध्ये कोणताही बदल होणार नाही. मग तीनही नंबरला मी आता इथे 3ने डिवाइड करतो. मग 45 अपॉन 3, 3x upon 3 आणि 54 अपॉन 3 याप्रमाणे मी नंबर घेतलेत. आता 45 आणि 3 दोघांनाही 3ने डिवाइड करता येतं, म्हणून मी 3ने जर 3ला डिवाइड केलं तर मला मिळणार 1 आणि 45ला जर 3ने डिवाइड केलं तर मिळतील 15. आता 3x upon 3 यामध्ये 3 आणि 3 दोघांनाही 3ने डिवाइड करता येतं, म्हणून 3 1 जा 3, 3 1 जा 3. 54 आणि 3 इथे सुद्धा दोघांनाही 3ने डिवाइड करता येतं, 3 1 जा 3 आणि 3ने जर 54ला डिवाइड केलं तर आपल्याला मिळणार 18. काय उरलं यामध्ये आपण ते समोर लिहून घेऊया. बघा, 15 is less than x and x is greater than 18. म्हणजे थोडक्यात x हा असा नंबर आहे की तो 15 पेक्षा मोठा आहे आणि 18 पेक्षा लहान आहे. मग आता आपल्या लक्षात आलं असेल की 15 पेक्षा मोठा आणि 18 पेक्षा लहान असा कोणता नंबर आहे, तर असे दोन नंबर आहेत, एक म्हणजे 16 आणि दुसरा म्हणजे 17. म्हणजे थोडक्यात आपल्याला x ची व्हॅल्यू मिळालेली आहे की x हा एकतर 16 असणार आहे किंवा x हा 17 असणार आहे. मग x म्हणून आपण काय घेतलं होतं, तर x म्हणून आपण सेकंड नंबर म्हणजेच मिडल नंबर घेतला होता. मग मधला नंबर जर 16 असेल तर ते तीन सलग नंबर किंवा तीन कन्झिक्युटिव्ह नंबर कोणते होणार आहेत? 16 मिडल नंबर, मग त्याच्या आधीचा नंबर एकने कमी म्हणजेच 15, आणि 16 मिडल नंबर घेतला तर पुढचा एक नंबर जास्त म्हणजे 17, म्हणजे 15, 16, 17 हे तीन नंबर असतील. किंवा जर मिडल नंबर हा 17 असेल तर त्याच्या आधीचा नंबर 16 आणि शेवटचा नंबर 18, म्हणजे 16, 17, 18 हे तीन ते नंबर असतील. म्हणजे या क्वेश्चनमध्ये या दोनपैकी कुठलंही उत्तर असू शकतं किंवा हे दोनही उत्तर त्याचे गृहीत धरता येतील.
चला पुढील क्वेश्चन समजून घेऊया. In a 2 digit number, digit at the tens place is twice the digit at units place. If the number obtained by interchanging the digits is added to the original number, the sum is 66. Find the number. चला आता गणित समजून घेऊया. In a 2 digit number, म्हणजे एक दोन अंकी नंबर आहे, digit at the tens place is twice the digit at units place. म्हणजे टेन्स प्लेसचा जो नंबर आहे तर तो युनिट प्लेसच्या ट्वाईस म्हणजे दुप्पट आहे. If the number obtained by interchanging the digits is added to the original number, the sum is 66. आता जर त्या डिजिटमध्ये इंटरचेंज केलं, म्हणजे युनिट प्लेसचा नंबर टेन्स प्लेसला घेतला आणि टेन्स प्लेसचा नंबर युनिट प्लेसला दिला, तर आपल्याला एक नवीन नंबर मिळेल. मग ओरिजिनल नंबर आणि नवीन नंबर या दोनही नंबरची जर ॲडिशन केली तर ती ॲडिशन आहे 66. मग यावरून आपल्याला म्हटलेलं आहे की फाइंड the number, तो ओरिजिनल नंबर आपल्याला शोधायचा आहे. मग आता समजा जो ओरिजिनल नंबर आहे त्यामधला जर युनिट प्लेस हा मी एक्स गृहीत धरला तर यावरून टेन्स प्लेस काय होईल? पहिल्याच वाक्यामध्ये सांगितलेलं आहे की टेन्स प्लेस हा युनिट प्लेसच्या ट्वाईस म्हणजे दुप्पट आहे. मग युनिट प्लेस जर मी एक्स घेत असेल तर टेन्स प्लेस काय होणार? 2x. आता एक लक्षात घ्या की टेन्स प्लेसचा नंबर 2x आहे, परंतु टेन्स प्लेसचा नंबर याला आपल्याला 10 न मल्टिप्लाय करावा लागेल, कारण तो टेन्स प्लेसचा नंबर आहे. म्हणून 2x multiply 10 is equal to आपल्याला 20x मिळतील. म्हणजे थोडक्यात 20x हा होईल टेन्स प्लेसचा नंबर. मग यावरून ओरिजिनल नंबर काय होईल? युनिट प्लेसचा नंबर एक्स प्लस टेन्स प्लेसचा नंबर 20x, दोघांची जर ॲडिशन केली तर ती ॲडिशन होणार 21x. म्हणजे 21x हा झाला ओरिजिनल नंबर. आता आपल्याला युनिट प्लेस आणि टेन्स प्लेस इंटरचेंज करून नवीन नंबर कोणता तयार होतो ते बघायचं आहे. Now in the number obtained by interchanging the digits, the digit at unit place is equal to 2x. बघा आता युनिट प्लेसला आता आपण 2x घेऊया, कारण ओरिजिनल नंबरमध्ये आपण टेन्स प्लेसला 2x घेतले होते, ते आता दुसऱ्या नंबरमध्ये युनिट प्लेसला येतील, म्हणून unit place is equal to 2x. आणि ओरिजिनल नंबरमध्ये आपण युनिट प्लेसला एक्स घेतला होता तर तो आता टेन्स प्लेसला जाईल, म्हणून the digit at tens place is equal to x. मग आता इथे हा टेन्स प्लेसचा नंबर आहे म्हणून याला 10 ने मल्टिप्लाय करावं लागेल. So x multiply 10 is equal to 10x. मग आता यावरून आपल्याला डिजिट इंटरचेंज करून कोणता नंबर मिळतोय, तर आता युनिट प्लेसचा नंबर 2x plus tens प्लेसचा number 10x, या दोघांची ॲडिशन. मग 2x plus 10x केले तर आपल्याला मिळतील 12x.
बघा, आता आपल्याला ओरिजिनल नंबर मिळालेला आहे 21x आणि इंटरचेंज करून दुसरा नंबर मिळालेला आहे 12x. या दोघांची जर आपण ॲडिशन केली तर ती ॲडिशन 66 होते, हे आपल्याला एक्झाम्पलमध्ये सांगितलेलं आहे. मग यावरून आपलं इक्वेशन तयार होईल 21x plus 12x is equal to 66. आता हे इक्वेशन आपण सॉल्व्ह करूया. 21x plus 12x दोघांची जर ॲडिशन केली तर ती ॲडिशन होणार 33x is equal to 66. आता इथे 33 आणि एक्स दोघांमध्ये मल्टिप्लिकेशन आहे. एक्सची जर व्हॅल्यू काढायची असेल तर 33 हे दुसऱ्या साईडमध्ये डेनॉमिनेटरमध्ये जातील, म्हणजेच 66 अपॉन 33 हा नंबर आपल्याला मिळेल. मग आता इथे 33 आणि 66 नंबर बघितल्याबरोबर तुमच्या लक्षात येईल की दोघांनाही आपण 33ने डिवाइड करू शकतो. मग 33ने जर 33ला डिवाइड केलं तर 33 वन जा 33 आणि 33ने जर 66ला डिवाइड केलं तर 33 टू जा 66. म्हणजेच आपल्याला एक्सची व्हॅल्यू काय मिळणार आहे? X is equal to 2. मग एक्सची व्हॅल्यू आता आपल्याला मिळालेली आहे. मग यावरून आता आपण आपल्याला ओरिजिनल नंबर विचारलेला आहे. ओरिजिनल नंबर आपण काय घेतलेला होता? 21x. इथे आता एक्सची व्हॅल्यू आपल्याला मिळालेली आहे. मग 21x म्हणजेच 21 मल्टिप्लाय एक्स. एक्सची व्हॅल्यू किती मिळालेली आहे? 2. म्हणून 21 मल्टिप्लाय 2, दोघांचा जर मल्टिप्लिकेशन केला तर नंबर मिळणार 42. म्हणजेच यावरून ओरिजिनल नंबर आहे तो ओरिजिनल नंबर असणार आहे 42.
तर विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबणार आहोत. उरलेले प्रश्न हे आपण या व्हिडिओच्या दुसऱ्या भागामध्ये समजून घेणार आहोत, म्हणून दुसरा भाग बघायला विसरू नका.